खोदकारांनी स्मशानभूमीत केलेले घोटाळे कागदपत्र आल्यानंतर बाहेर काढणार काँग्रेस आम्हीच आतापर्यंत जिवंत ठेवली कल्याण काळे यांनीही गोरंट्याला याच प्रत्युत्तर कल्याण काळे यांनीही गोरंट्याला यांचं प्रत्युत्तर माझं डिपॉझिट जप्त करण्यासाठी निघालेले खोदकर निवडणुकीपर्यंत राहील का असा सवाल नुकताच भाजपात केलेले माझे आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला आहे भाजप प्रवेशानंतर आज गोरंट्याल यांचं शहरात आगमन झालं यावेळी त्यांचं चंदन परिसरापासून घरापर्यंत ठिकठिकाणी थीक स्वागत करण्यात आलं शहरात दाखल झाल्यानंतर गोरंट्याल यांनी माध्यमांशी संवाद साधला महानगरपालिकेतील घोटाळ्याचा खोदकर यांच्या आरोपात तथ्य नाहीये महानगर पालिका बैठकीत निर्णयांना तत्कालीन अधिकाऱ्यांनी तसेच जिल्हा यांनी मंजुरी दिलेली आहे त्यामुळे भ्रष्टाचार झाल्याचा प्रश्न उत्पत नसल्याचं गोरंट्याल म्हणाले खोतकर यांनी सुरुवातीमधील वादापर्यंतच्या राजकारणाला सुरुवात केली आहे त्यामुळे त्यांच्या घोट्यांची सर्व प्रकरणं बाहेर काढणार असल्याचा इशारा देखील गोरंट्याल यांनी दिला आहे खोतकरांनी स्मशान भूमीत केलेला खोटा काँग्रेस आम्हीच आतापर्यंत जिवंत ठेवली आहे असं प्रत्युत्तर देखील कल्याण काळे यांना गोरंट्याल यांनी दिलं आहे पन्नास खोके एकदम ओके दिली त्यानंतर तुमच्या विरोधकांनी प्रश्न उपस्थित केला की कैलास बोरंडा यांनी आता भाजपमध्ये जाण्यासाठी किती खोके एक लक्षात ठेवा पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा मी दिलेली आहे कधी दिलेली जेव्हा उद्धव ठाकरे यांचे लोक फुटून दुसऱ्या गटात गेले पैसे घेऊन गेले आणि माझा प्रवेश म्हणजे काय पैसे घेऊन नाही तुम्हाला ना लक्षात दो दोघ त्याला कळत नाही तो मूर्ख आहे मी सांगतो त्याला अक्कलच नाही आहे हे प्रवेश लोकांचे जर पैसे देऊन प्रवेश होत हजारो लोक त्यात लाईन लागून उभं राहणार अरे आम्ही आमचा काही वजन आहे आमचा काय वजूद आहे म्हणून आम्हाला वरतून भारतीय जनता पार्टीने बोलून घेतला आणि आम्हाला जिम्मेदारी दिली त्याचबरोबर नगरपालिकेत तुमची काही चौकशी सुरू आहे त्यामुळे तुम्ही सहारा घेता पाहिजे बघा नगर, नगर परिषद ही तक्रार जी सध्या त्यांनी अधिवेशनमध्ये केली ही तक्रार ऑलरेडी त्यांनी छे वर्ष अगोदर केली सहा वर्ष अगोदर केली ना हा मंत्री असताना मुख्यमंत्री देवेंद्र राज्य तेव्हा विभागा चौकशी केली केले काही निघलं नाही जिरो त्यात आणि तेच त्यांना पुन्हा बोलला आणि तुम्हाला सांगतो की कॉर्पोरेशन नगरपालिकामध्ये दे। जेव्हा मिटिंग संपल्याना अगोदर नगराध्यक्षाकडे काही आयत्या वेळेचे सब्जेक्ट येतात आणि त्याचं वाचन मुख्याधिकारी किंवा नगर, नगर परिषद कर्मचारी करतात आणि त्याची सहमती जनरल मिटिंग देते की नाही देते जनरल मिटिंगचं आहे दिली तर ठीक आहे नाही दिली तर कॅन्सल होतात जर त्यात काही लफडे असेल किंवा त्यात काही इल्लीगल असेल मग सीओ काय करतो तीन सो आठमध्ये रद्द करण्यासाठी कलेक्टरकड पाठवून आणि ते रद्द होतात तसं झालेलं नाही एक आणि ह्यांना असं वाटतं की शंभर असं काही ठराव नाही लायन्स क्लब लिओ क्लब क्लब संघटना देतात आम्हाला हे आम्हाला पानपोई पाहिजे आम्हाला मुत्रीसाठी जगा पाहिजे आम्हाला हे पाहिजे नगरसेवक तर आमच्या रोडचं काम आणि जे आम्ही ठराव केलं त्या ठरावचा प्रशासकीय मान्यता कलेक्टरने दिलेली आहे आणि हे चौकी बोलतो ना ही अगोदरच झालेली आहे अरे त्यांना बोलला तर मी खोलणार कासाबाईपासून खाली लावणार मी त्याला आम्ही शमशान रूल डेव्हलप केले आणि एक शमशान खाल्ली त्याची फाईल आलेली कोणाचं नाव देतो तुम मी तुम्हाला आज तुम्ही प्रवेश केल्यानंतर काँग्रेसची एक बैठक झाली शहरामध्ये खासदार कल्याण काळी उपस्थित होते त्यांनी असं म्हणलं की तुमच्या प्रवेशानंतर काँग्रेसनं मोकळा श्वास घेतला कोणाला दमके असो मे मुस्कुरा तर चलना पडताय गम के आंसुओं में मुस्कुरा कर चलना पड़ता है ये दुनिया है यहाँ चेहरा सजा के चलना पड़ता है सियासत साजिशों की चाल है मगर सियासत साजिशों की जाल है मगर इस जाल में खुद को तो छुपा के चलाना चलना पड़ता है